नमस्कार मित्रांनो, मी Goraksh Mohite Patil, naturopathy expert व आयुर्वेदिक प्रॉडक्ट ट्रेनर, बारामती. मित्रांनो, आज आपण पाली बल्लाळेश्वर रायगडमध्ये आलेलो आहोत आणि इथे सुमित शिंदे यांना पचनासाठी व वजनासाठी आपल्या समर्थ सक्सेसच्या महाअमृत ज्यूसचा हा दोन महिन्यामध्ये किती रिझल्ट आला हे बघूयात. ओके सर, तुम्हाला ह्या बॉटलनी काय काय फरक पडला सांगा मोठ्यावर.
नक्कीच अं, समर्थ महाअमृत ज्यूस हा नक्कीच अं, सगळ्यांनी घेतलं पाहिजे असं मी रेफर करेन, कारण की ह्यानी खरंच म्हणजे माझं शरीर जवळजवळ डेटॉक्स झालं बऱ्यापैकी. म्हणजे मला जवळजवळ दिवसातून चार ते पाच वेळा शौचालयाला व्हायची, म्हणजे टॉयलेटला जायला लागायचं. पण ह्या ज्यूसमुळे असं चमत्कार झालं की मला आता दिवसातून एकदाच जायला लागतोय, फार तर फार दोनदा.
हम्म.
पण ह्यानी खरंच माझ्या बॉडीवर एवढा इफेक्ट पडला की सगळं शरीर माझं डिटॉक्स झालं आणि माझं वजन सुद्धा गेन झालं. जवळजवळ दोन किलो माझं वजन वाढलं या औषधामुळे, जवळजवळ एका महिन्यातच. म्हणजे डॉक्टरांनी दोन महिने सांगितले, पण मी सांगतो, खरं सांगतो की एका महिन्यातच माझं दोन बॉटलमध्ये फरक पडलेला आहे चांगल्यापैकी.
दोन बॉटल. येस सर.
नाही,
सर, तुम्ही ह्या प्रोडक्टनी समाधानी आहात?
नक्कीच समाधानी आहे.
Yes sir.
मी सगळ्यांना रेफर करेन की तुम्ही हा नक्कीच वापरला पाहिजे, याच्यामुळे तुमच्या शरीरावर चांगले परिणाम दिसून येतील.
हो, येस सर, धन्यवाद. आणि तुम्ही बऱ्यापैकी पेशंटला पण रेफर केलं सर, त्यांना रिझल्ट आले?
येस येस मी नक्कीच त्यांना पण रिझल्ट आले.
येस.
मी आता हा ज्यूस जवळ मला वाटतंय आपल्या रायगड जिल्ह्याच्या collector ऑफिसला दिलेला आहे uh, Sandeep Kadam सरांना.
Incoming call from Deepnath Aspalkar identified by Truecaller.
त्यांना सुद्धा पचनाचा त्रास असल्यामुळे त्यांना सुद्धा मी हा ज्यूस रेफर केला आणि ते हा ज्यूस आता घेत आहेत.
अरे वा, धन्यवाद सर. चला तर मित्रांनो, ज्यांना कोणाला गरज असेल त्यांनी नक्कीच हा ज्यूस वापरला पाहिजे. धन्यवाद.